राष्ट्रधर्म टिकवण्याची जबाबदारी प्रत्येक नागरिकाची आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीयांना जागतिक पातळीवर स्वाभिमान मिळवून दिला, तर मतदारांचा अपमान करणारी व्यवस्था उलथवून टाकण्याचं काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलं. jotiba चा गुलाल हातात घेऊन महाराष्ट्रात जनसुराज्याचा विचार पेरणाऱ्या कार्यकर्त्यांनी महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांना पुन्हा विजयी करावं असं आवाहन जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष आमदार विनय कोरे यांनी केलं. panhala तालुक्यातील पडळ इथं झालेल्या मेळाव्यात ते बोलत होते.
महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी जनसुराज्य शक्ती पक्षाचा पडळ परिसरात मेळावा झाला. यावेळी खासदार dhananjay mahadik, आमदार विनय कोरे, संजय मंडलिक, धैर्यशील माने यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी कोरे यांनी जोरदार टोलेबाजी केली. उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसबरोबर जाऊन मतदारांचा अवमान केला, पण एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्रातील जनतेच्या भावनेला न्याय दिला, असं आमदार कोरे म्हणाले. जनसुराज्य शक्ती पक्षाची राज्यात स्वतंत्र ताकद आहे. देशाचा इतिहास आणि भविष्य सुवर्ण अक्षरांनी लिहिण्यासाठी संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांना पुन्हा निवडून देणं आवश्यक आहे. नरेंद्र मोदीच पुन्हा पंतप्रधान होणं गरजेचं आहे, असं आमदार कोरे म्हणाले. गेली 70 वर्ष राज्य करणाऱ्या काँग्रेसनं आजवर घोटाळ्यांची मालिका केली, पण गेल्या 10 वर्षात पंतप्रधान मोदींवर एकही डाग नाही. corona काळात जगातील अनेक प्रगत देशात हाहाकार माजला, पण मोदींनी जनतेला मोफत रेशन, लस उपलब्ध करून दिली. विकसित भारताचा संकल्प पूर्ण करण्यासाठी धनुष्यबाणावर शिक्का मारा, असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. सावकार जिकडं तिकडं विजय असं समीकरण असून Kolhapur आणि हातकणंगले मतदारसंघात विनय कोरे यांनी पाठिंबा दिल्यानं महायुतीचा विजय निश्चित आहे, असंही खासदार mahadik यांनी नमूद केलंय. संताजी घोरपडे, प्रधान पाटील यांच्यासह राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.